नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आता दाभोळला चालले चंडिकेच्या दर्शन. मी आता इथे दापोली बस पकडले. दापोली बसने दापोलीला उतरणार आणि मग दापोलीतून दुसरी गाडी पकडून दाभोळला जाणार. गर्दी आहे, मला आता उभं राहून प्रवास करावा लागतो. थोड्या वेळाने जागा रिकामी झाली की मग आम्ही बसू तिथवरती. माझा मुलगा विक्रम निकाळ, मी तिघे जण चाललोय.
फुरुसला गेल्यावर मला ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती बसायला मिळालं. ड्रायव्हर दादा खूप चांगले होते. मला विचारत होते व्हिडिओ कशाला करता वगैरे, हे सगळी माहिती विचारत होते. आणि माझा ट्रायपॉड बघितल्यावर ते पण विचारत होते मस्त आहे म्हणून, काय आहे ते वगैरे. दापोलीला तसं खेडपेक्षा थंड वातावरण आहे. दापोलीला समुद्र असल्यामुळे नारळांची झाडं, सुपारीची झाडं, नर्सरी पुष्कळ आहेत. दापोलीला जाताना वाकुलीच्या आधी टाळसुरेला रस्त्यावरती मुले दिसली. लगेच मी त्यांचा व्हिडिओ केला. काही मुलं समोरच्या गाडीत चढली आणि काही मुलं माझ्या गाडीत चढली. त्यातल्या एका मुलीला मी विचारलं तर ती मला बोलली टाळसुरेला इथे हायस्कूल आहे, ते हायस्कूल सुटलं आमचं, तर ते हायस्कूलची ती मुलं होती. एवढी त्यांची गाडीत चढायची लगबग. त्यांना बघून तर मला लहानपणीची आठवण आली. मी पण अशीच मैत्रिणीसोबत शाळा सुटल्यावर घरी जायची. खरंच ते लहानपणीचे दिवस खूप छान होते. कसे ते विद्यार्थी गप्पा मारत येत आहेत बघा. तुम्हाला पण आली ना लहानपणीची आठवण?
3:15ला मंडणगड फाट्यावर आम्ही बसलो, तर आता इथे 4:10ला पोचले दापोलीला. तसं ST महामंडळ बरं पडतं, 90 रुपयात तिघांचं तिकीट होऊन झालं. ST प्रवास सुखकर प्रवास, एकदम मस्तपैकी आहे. दापोली स्टँडवर किती गर्दी आहे हे बघा. हा दाभोळ गाडी कितीची आहे? 4:15ची. दाभोळ गाडी आता आली आहे, गर्दी खूप आहे बघा, चढायला पण जागा नाही आहे. मुलांची शाळा पण सुटली त्यामुळे गर्दी खूप झालेली आहे. दाभोळ गाडी आता सुटले 4:22ला. आता बघूया किती वाजता आम्ही पोहोचतोय दाभोळला. आम्ही आता दाभोळला स्वयंभू चंडिका मंदिरच्या इथं स्टॉपला 5:26ला उतरलोय. आता एवढा प्रवासाला वेळ लागला आम्हाला इथे उतरायला. ह्याचा उतार आहे जाताना. खरं ती देवी चंडिका देवी डोंगरात आहे.
हे कसलं मंदिर आहे छोटंसं, काय माहिती नाहीये.
आवाज टाकते.
उतार झाल्यावर आता चढ आहे का, केवढा मोठा चढ आहे. त्या देवीचं दर्शन घेऊन घरी माणसं निघालेत. भरपूर माणसं येतात, अशी स्पेशल गाड्या करून पण येतात. हे बघा, टू व्हीलर, फोर व्हीलर. तसं इथे आजूबाजूला हॉटेल पण आहेत खाण्यासाठी. आता ही इथून दुकानं सुरू झाली, खेळण्याची दुकानं आहेत, खाण्याची वगैरे आहेत, भजी, परत वस्तू पण आहेत काय काय, म्हणजे कपडे आहेत, चपला वगैरे. बघा, अशी लहान लहान मुलांना पण घेऊन येतात. कोण काय कधी नवस केलेले असतात ते नवस फेडण्यासाठी येतात. ही प्रसादाची दुकानं आहेत. बघा, फेवरेट माझं आईस्क्रीम, एक नंबर, मला खूप आवडतं. भेलपुरी, शेवपुरी, पॉपकॉर्न बघ किती पॉपकॉर्न दादा पण आहेत फक्त. आता आम्ही मंदिराच्या इथे जवळपास पोचलो. हा, हे बघा, माणसं इथली चांगली आहेत, गोड आहेत. <laughs> हे स्वयंभू चंडिका देवीचं मंदिरचं, इथून चंडिका देवीला मंदिरमध्ये प्रवेश करतात. हे बघा, आता इथून पायऱ्यांनी आम्हाला उतरत जावं लागतंय. असं इथून जायचं रांगेत, रांग आहे इकडून दर्शनाला. मला रांग खूप मोठी आहे. आलोय आम्ही आता इथे, बघू आता किती वेळ लागतोय दर्शन घ्यायला. हा इथे झरा आहे आणि हे झऱ्याचं पाणी तिकडे खाली वाहत जातोय. हा, ते स्थानिक लोकांनी आम्हाला सांगितलं तेव्हा मला माहिती पडलं की इथे झरा आहे म्हणून. वर्षाचे 12 महिने पाणी असतं का इथे?
हा, वर्षाच्या
हा, आटत नाही आहे ना झरा, आटत नाही.
वर्षभर असतं.
हा ना, हा झरा इथे वाहत जातोय पाणी.
लाईन मध्ये पाणी.
ही बघा, छोटीशी मुलगी झऱ्याचं पाणी पिते. स्वच्छ पाणी आहे ना म्हणून पिते. माझ्या पाठीमागे केवढी मोठी रांग आहे बघा. आता मी पुढे पुढे सरकत आलेली आहे.
आता मी चंडिका देवीच्या गाभाऱ्यात जवळ आलेली आहे. आता आम्ही इथून प्रवेश करणार. इथे चंडिका देवीच्या पादुका आहेत. चंडिका देवीच्या गाभाऱ्यात आम्ही आता प्रवेश करतो. इथे कसं आहे, अंधारात आहे ते, लाईट किंवा रॉकेलचा दिवा चालत नाही या देवीला. इथे फक्त गोड्या तेलाच्या बत्तीवरच उजेडात देवीचा उजेड देवीला तेवढाच चालतो. इतर म्हणाल तुम्ही लाईट किंवा रॉकेलचा दिवा चालत नाही. या बघा, आता इथे समई आहे.
लाईट चालू कर तुझी नाही चालू.
अशा इथे शंकराची मूर्ती वगैरे, अशा या मूर्ती, शंकराची पिंड आहे. हे बघा, असं तेलाच्या दिव्यावर चालतात. इथे ह्या गाभाऱ्यात गरम खूप होत आहे. 6 वाजता आतमध्ये प्रवेश केला तर 6:20ला आमचं दर्शन झालंय. आता ह्या दादांकडे आम्ही पेढ्याचा प्रसाद घेतला, आता चाललो. चला, आता आपण पुढच्या ब्लॉगला भेटूया. माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. चला बाय. चंडिका देवी माते की जय.